मित्र हो, जर तुम्हाला मनातून वाटत असेल की तुमच्या शरीरातील रक्तातील चरबी लवकरात लवकर विरघळून जाऊन तुमचं शरीर फिट आणि हेल्दी व्हावं, तुमच्या रक्तवाहिन्या आणि हृदयाचं आरोग्य चांगलं राहून हृदयविकाराचा झटका येण्यापासून तुमचा बचाव व्हावा, लिव्हरमध्ये चरबी जमा होण्यापासून, इतरत्र कुठेही शरीरावर चरबी जमा होण्यापासून तुमचा नैसर्गिकरित्या बचाव व्हावा, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण या व्हिडिओमध्ये मी अशा काही tips सांगणार आहे जेणेकरून तुमच्या शरीरातली चरबी ही लोण्यासारखी पातळ होणार आहे, विरघळून जाणार आहे आणि तुमचं शरीर लवकरात लवकर फिट आणि हेल्दी होणार आहे, तेही खात्रीशीरपणे नैसर्गिकरित्या. त्यासाठी फक्त विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. आणि अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तर हो, शरीरातली चरबी लोण्यासारखी वितळवण्यासाठी, तुमचं शरीर फिट आणि हेल्दी ठेवण्यासाठी फक्त तुम्हाला तीनच गोष्टी लागणार आहेत. त्यामध्ये पहिली आहे ती म्हणजे अर्धा चमचा हळद पावडर, दुसरी आहे अर्धा ग्लास कोमट पाणी आणि तिसरी आहे 10 ml मगरीचे अश्रू. आश्चर्यचकित झालात, मगरीचे अश्रू आता आम्ही कुठून आणायचे? मित्र हो, ज्या प्रकारे आपल्याला मगरीचे अश्रू मिळवणं अशक्य आहे, अगदी त्याचप्रमाणे आपल्या रक्तातील शरीरातील चरबी वितळवणं, लवकरात लवकर वजन कमी करून फिट होणं हे देखील अशक्यप्राय आहे, इम्पॉसिबल आहे. आणि मग हा व्हिडिओ तुम्ही कशासाठी केलाय, असं टायटल कशासाठी दिलंय? तर टायटल याच्यासाठी दिलंय की तुम्हाला मी अशाच गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला शक्य आहेत, सहज शक्य आहेत, घरच्या घरी शक्य आहेत, कुठलाही नया पैसा खर्च करायचा नाही, कुठेही वणवण करायची नाही, कुठल्याही डॉक्टरांकडे जायचं नाही, कुठेही तुम्हाला वेळ वाया घालवायची नाही, मनस्ताप करून घ्यायचा नाही. बरेच जण हल्ली झटपट वजन कमी करण्याचा प्रयत्न करतात, 3 महिन्यात एवढं वजन कमी करा, 2 महिन्यात 20 किलो वजन कमी करा. आणि बऱ्याचदा अशा प्रकारे ज्यांनी लवकरात लवकर वजन कमी केलंय त्यांचं वजन परत दुप्पट तिप्पट वाढण्याची शक्यता जास्त असते. आयुष्यभरासाठी त्यांचं वजन नियंत्रित राहत नाही, कारण या लोकांनी अत्यंत कमी वेळेमध्ये कुठला तरी शॉर्टकट पकडून वजन कमी केलेलं असतं, काहीतरी केमिकल्स खाऊन वजन कमी केलेलं असतं, खूप जास्त हार्ड डाएटिंग केलेली असते, उपाशी राहिलेले असतात, शरीराला सहन न होणार इतका व्यायाम केलेला असतो. आणि अशा अघोरी पद्धतीनं वजन कमी जर केलं तुमचं वजन परत परत वाढण्याची शक्यता असते. परंतु मी या व्हिडिओमध्ये अशाच 3 सोप्या गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला सहज शक्य आहेत, ज्याचे तुमच्या शरीरावर दुष्परिणाम होणार नाही, ज्या गोष्टी तुम्ही आयुष्यभर दररोज नियमितपणे विनासायास कुठल्याही कष्टाशिवाय, कुठल्याही दुष्परिणामाशिवाय करू शकता आणि ज्यामुळे तुमच्या रक्तातील चरबी आयुष्यभरासाठी नियंत्रित राहील, ती कमी होईल, ती वाढणार नाही आणि तुमचं वजन देखील आयुष्यभरासाठी कमी होऊन ते नियंत्रित राहून तुम्ही फिट आणि हेल्दी व्हाल. तुमचं हृदय, रक्तवाहिन्या, शरीरातले सगळे अवयव आयुष्यभरासाठी फिट होतील. सगळ्यात महत्वाचं, या 3 गोष्टी केल्यामुळं तुमचं वजन परत परत अजिबात वाढणार नाही. फक्त अट एकच आहे की या तीन गोष्टी तुम्हाला आयुष्यभरासाठी फॉलो करायच्यात, त्या पाळायच्यात. तर मग पाहूया या तीन महत्वाच्या गोष्टी कुठल्या आहेत. तर सगळ्यात सुरुवातीला मी तुम्हाला सांगेल की वजन कमी करण्यासाठी गडबड अजिबात करू नका. संयम तुम्हाला ठेवावा लागेल, वेळ तुम्हाला द्यावा लागेल. त्याचं कारण असं की वजन वाढताना खूप वेगानं वाढतं, परंतु आपण जेव्हा नैसर्गिकरित्या वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असतो तेव्हा ते खूप हळूहळू कमी होतं. अशा वेळी तुम्ही खचून अजिबात जायचं नाही, संयम ठेवायचा आहे, वेळेचं तुम्हाला भान ठेवायचं आहे. यासोबतच तुम्हाला तुमच्या या तीन गोष्टी करण्यामध्ये सातत्य ठेवायचं आहे. मित्र हो, कुठलंही यश हे सहज सोपं नसतं. आयुष्यात तुम्हाला काहीही मिळवायचं असेल तर तुम्हाला ते प्रामाणिकपणाने मिळवावं लागतं. काहीतरी फसवाफसवी करून, कुठेतरी हेराफेरी करून अजिबात ते करता येत नाही. हा, करता येऊ शकतं, ते मिळू देखील शकतं, पण ते जास्त दिवस टिकत नाही. हा निसर्ग नियम आहे, त्यामुळे ह्या नियमाला तुम्हाला फॉलो करावंच लागेल जर तुम्हाला आयुष्यभरासाठी निरोगी राहायचं असेल, फिट राहायचं असेल, चरबी तुमची कमी करायची असेल. सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं जेवण. आता ह्याच्यामध्ये काय महत्वाचं आहे तर जेवण तुम्ही वेळेवर करणं गरजेचं आहे. वेळेवर म्हणजे कधी करणं आहे, दिवसातून फक्त 2 वेळा तुम्हाला जेवण करायचं, लक्षात ठेवा. आजपासून जर तुम्हाला खरंच तुमचं वजन कमी करायचं असेल, तुमची चरबी कमी करायची असेल, फिट राहायचं असेल तर तुम्हाला आजपासून 2च वेळा दिवसातून जेवायचं आहे. एक आहे सकाळी आणि दुसरं आहे संध्याकाळी. सकाळचं जेवण शक्य तितक्या लवकर करा, नाश्ता करू नका, कुठलाही चहा पिऊ नका. जेवढा लवकर तुमचा स्वयंपाक घरातला होईल तेवढा तुम्ही संपूर्ण पूर्ण आहार घ्या. मग त्यामध्ये चपाती असेल, भाकरी असेल, पोळी असेल, भात असेल, अजून हिरव्या पालेभाज्या असतील, अजून वरण असेल, डाळ असेल, ह्या सगळा संपूर्ण आहार तुमच्या ताटामध्ये असला पाहिजे. पूरक पोषक संतुलित आहार तुमच्या ताटामध्ये असला पाहिजे. प्रोटीन सम प्रमाणामध्ये असलं पाहिजे, कार्बोहायड्रेट फॅट देखील असलं पाहिजे, विटॅमिन्स मिनरल्स देखील असले पाहिजे तुमच्या आहारामध्ये. सकाळचं जेवण लवकरात लवकर केल्यानंतर दुपारी तुम्हाला अजिबात काय खायचं नाही आणि संध्याकाळचं जेवण शक्यतो तुम्ही सूर्यास्ताच्या अगोदर, सूर्य मावळ्याच्या अगोदर केलं पाहिजे. आणि जर समजा एवढं करून सुद्धा दिवसभरामध्ये तुम्हाला भूक लागलीच तर अशा वेळी तुम्ही फळं खाऊ शकता त्या त्या सीझनमध्ये मिळणारी, किंवा सलाड खाऊ शकता, काकडी किंवा टोमॅटो खाऊ शकता. याचा अर्थ 2 जेवणाच्या मध्ये तुम्हाला कमी कॅलरीज देणारा आहार घ्यायचा आहे, फायबरयुक्त आहार ज्याच्यामध्ये खूप सेल्युलोज आहे, ज्याच्यामुळे तुमची पचनशक्तीचं आरोग्य चांगलं राहील, तुमचं पोट नियमितपणे साफ होईल आणि वजन कमी करण्यासाठी अतिशय चांगला फायदा या सलाडमुळे होणार आहे, या फळांच्यामुळे होणार आहे. तिला तुम्हाला थोडंसं अवघड जाईल, डॉक्टर मला एवढ्या लवकर जेवायची सवय नाही, मला एवढ्या लवकर संध्याकाळी जेवायला मिळतच नाही. परंतु असलं काही सुद्धा घरांना सांगायचं नाही. तुम्हाला खरंच हेल्दी राहायचंय ना, फिट राहायचंय ना, तुम्हाला कुठल्याही औषध गोळीशिवाय जगायचंय ना, मित्र हो, तुम्हाला तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये जर औषध गोळ्या आहारासारख्या घ्यायच्या नसतील तर तुम्हाला आत्ताच्या आयुष्यामध्ये, सध्याच्या काळामध्ये, चालू काळामध्ये आहार हा औषधासारखा घ्यावा लागेल. तो मोजून तोलून मापून घ्यावा लागेल, समतोल घ्यावा लागेल, प्रमाणात घ्यावा लागेल, अतिरेक त्याचा व्हायला नाही पाहिजे. इनपुट जे आहे आणि आउटपुट जे आहे, म्हणजे खाल्लेलं अन्न आणि त्याचा जो वापर आहे कॅलरीज बर्न होण्याच्या माध्यमातून होणारा, त्याच्यामध्ये समतोल असला पाहिजे, बॅलन्स असला पाहिजे, तरच तुमचं शरीर फिट राहणार आहे, अन्यथा तुम्हाला खूप अवघड जाणार आहे. हे लक्षात ठेवा आणि याची अंमलबजावणी आजपासून सुरू करा.
दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की आहार कसला असावा, जेवण कुठलं करायचं आहे. तर जेवण आपल्या साधं घरचं करायचंय, बाहेरचं हॉटेलाचं तळलेलं fry food, junk food, preserve केलेले, पॅकेट बंद कृत्रिम पदार्थ, एक प्रक्रिया केलेले असे पदार्थ तुम्हाला अजिबात खायचे नाहीत. Cold drink, soft drinks, ice cream एक घास सुद्धा तुम्हाला खायचा नाहीये, लक्षात घ्या. कारण बऱ्याचदा ह्या गोष्टी आपण नकळत खात असतो, आपल्या पोटामध्ये टाकत असतो, परंतु हा सगळा कचरा आपल्या पोटामध्ये जमा होतो. या कचऱ्याचीच परत चरबी होते. ह्या कचऱ्यामुळेच आपलं हृदय आणि रक्तवाहिन्या धोक्यात येतात आणि एक दिवस आपल्याला हार्ट अटॅक येतो. मित्र हो, आपल्याला कधीही काहीही कितीही खाऊन मरायचं नाही. आपल्याला आयुष्यभर थोडं थोडं खाऊन सगळ्या गोष्टीचा आस्वाद घ्यायचा आहे आणि म्हणूनच तुम्हाला या खाण्यामध्ये ही पथ्य पाळावीच लागते. तुमच्या घरचं जेवण तुम्ही घेतलं पाहिजे, जास्तीचं बाहेरचं अन्नपदार्थ तुम्ही टाळले पाहिजे. त्या त्या सीझनमध्ये मिळणारे सगळ्या हिरव्या पालेभाज्या आणि फळं तुम्ही आवर्जून खा. फळं कुठली खावी असे बरेच जण प्रश्न विचारतात. साधा सोपा नियम सांगतो फळांच्या बाबतीमध्ये. जी फळं तुम्हाला चावून खावी लागतात आणि ती फळं चावून खात असताना तुमच्या तोंडामध्ये करकर असा आवाज येतो, अशीच फळं तुम्हाला खायची आहेत. मग कुठली फळं आहेत? पेरू असेल, तुमचं मग ऍपल असेल किंवा मग तुमचं पियर नावाचं फळ आहे. ही फळं तुम्ही चावत असताना तुम्ही फळं तुम्हाला चावून खावी लागतात आणि ती चावत असताना करकर आवाज येतो. याचा अर्थ त्याच्यामध्ये सेल्युलोज फायबर आहे, याच्यामध्ये जास्तीचं कार्ब्स किंवा जास्तीची साखर नाही, हे गोड नाही. याचा अर्थ हे पदार्थ तुमच्या शरीरामध्ये जास्तीच्या कॅलरीज देणार नाहीत, जास्तीचे फायबर आणि सेल्युलोज देणार आहेत. चा परिणाम म्हणून तुमच्या रक्तातील चरबी किंवा साखर वाढण्यासाठी त्या ठिकाणी प्रतिबंध होणार आहे आणि चा परिणाम म्हणून तुम्ही हेल्दी राहणार आहात, फिट राहणार आहात, तुमच्या हृदय रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे, लिव्हरचं आरोग्य चांगलं राहणार आहे, आतड्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे आणि एकूणच तुम्ही स्लिम आणि ड्रीम होणार आहात. यामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट, नॉन सीझनल फळं तुम्ही अजिबात खाऊ नका. तुम्ही म्हणाल की आंबे खाल्ल्यानंतर कॅलरीज वाढतात, मग आंबे खाऊ नये का आम्ही? तर त्या सीझनमध्ये तुम्हाला आंबे खावेच लागतील, हा निसर्गाचा नियमच आहे. तुम्ही म्हणाल मला शुगर आहे किंवा बीपी आहे किंवा चरबी, वजन जास्त आहे, वजन वाढतंय म्हणून मी आंबे खाणार नाही, असं जमत नाही. कारण निसर्गानं आपल्याला त्या सीझनमध्ये आंबे खाण्यासाठीच आंबे झाडाला लावलेले आहेत, ते टाकून देण्यासाठी नाही आहे. त्यासाठी आपण 1 ते 2 आंबे आवर्जून खाल्ले पाहिजेत, कारण तो निसर्गाचा नियमच आहे, तो आपल्याला पाळावाच लागेल. आंबे वर्ज्य करायचे अजिबात नाही, फक्त त्याचं प्रमाण आपल्याला नियंत्रित ठेवायचं आहे. कुठलंही आपल्याला निसर्गातलं फळ नाकारता येत नाही, नाकारलं नाही पाहिजे. ते फक्त एवढंच आहे की तुम्ही ते प्रमाणात खाल्लं पाहिजे, त्याचा अतिरेक नाही झाला पाहिजे. प्रमाणात घेतलं तर तुम्हाला निसर्ग साथ देईल. त्याच्यामध्ये असणारे जीवनसत्व, व्हिटॅमिन त्या सीझनमध्ये आपल्याला वेगवेगळ्या आजाराच्या विरुद्ध लढण्याच्यासाठी बळ देतात, तेही नैसर्गिकरित्या. त्या सीझनमध्ये मिळणारे फळं, पालेभाज्या जर आपण खाल्ले तर त्या सीझनमध्ये आपल्याला होणारे जे आजार आहेत त्याच्यापासून आपला बचाव होतो. जसं की आंब्यामध्ये भरपूर चांगली एनर्जी आहे, दिवसभरामध्ये ऊन लागले, अंगावरून घाम गेले, अशक्तपणा आला, एक आंबा खा, नैसर्गिक तजेलपणा तुम्हाला येईल. तुम्ही इकडे काहीतरी कोल्ड्रिंक पिता, कुठेतरी बाहेरचे साखर टाकलेले ज्यूस पिता, त्यांना अजिबात फायदा होणार नाही. पण एक पिकलेला आंबा खा, तुम्हाला तरतरी येईल. त्याचं प्रमाण तुम्ही नियंत्रित ठेवा. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे नियमितपणे व्यायाम करणं. आता तुम्ही म्हणाल मी जिमला जातो, हे करतो, असं अजिबात नाही. तुम्हाला आवडेल असा, तुम्हाला परवडेल असा तुमच्या वेळेला सूट होईल असाच तुम्ही व्यायाम करा, शरीराला सूट होईल असाच तुम्ही व्यायाम करा. मग त्याच्यामध्ये चालणं असेल, जॉगिंग असेल, म्हणजे चालणं असेल, पळणं असेल, पोहणं असेल, सायकल चालवणं असेल, डान्स करणं असेल, झुंबा असेल, एरोबिक्स असेल, योगा असतील, हे कुठलाही प्रकार तुम्ही करू शकता. बऱ्याच जण म्हणतात की मला चालून चालून कंटाळा आला, मग तुम्ही सायकल खेळा, मग तुम्ही थोडंसं पोहू शकता, मग पळायचा व्यायाम करा, रूम बंद करा, गाणं लावा छान आणि डान्स करत बसा, एकदम चांगला व्यायाम तुमचा होईल, तुम्हाला बोर अजिबात होणार नाही. कमीत कमी तुमच्या शरीराची दिवसभरामध्ये चांगली शारीरिक कष्टाची हालचाल झाली पाहिजे 20 ते 30 मिनिटासाठी, मात्र याच्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. आज थंडीच वाजायली, आज मूडच नाही, आज कसं तरीच व्हायला लागले, असं अजिबात नाही. आपल्याला जर आयुष्यभर चांगलं राहायचं असेल तर आपल्याला उठावंच लागेल. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही औषध म्हणून पाळा. जर तुम्हाला पुढे कृत्रिम केमिकलयुक्त औषधं घ्यायची नसतील, ह्या तिन्ही गोष्टी तुम्ही तुमचं औषधच आहे असं म्हणून पाळा, तुम्हाला नक्कीच त्याचं वळण लागेल, त्याची शिस्त लागेल. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या अंगवळणी पडतील आणि तुम्हाला कुठेही असं झटपट वजन कमी करायचा विचार डोक्यामध्ये येणार नाही. आयुष्यभरासाठी तुमचं वजन नियंत्रित राहील, ते परत परत वाढणार नाही, परत परत तुमची डोकेदुखी होणार नाही, परत परत तुम्हाला हृदयविकार किंवा अजून लिव्हरचे आजार, पचनशक्तीचे आजार, पॅरालिसिसचा आजार असेल, चरबी वाढणं असेल, अंग लठ्ठ होणं असेल, असे प्रकार तुम्हाला होणार नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं, जर तुमचं थायरॉइड असेल आणि थायरॉइडमुळे वजन वाढलं असेल, तुम्हाला एक्सरसाइजच करावी लागेल. जर तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स झाला असेल आणि त्याच्यामुळे वजन वाढलं असेल, तुम्हाला एक्सरसाइज व्यायामाशिवाय पर्यायच नाही. महिला किंवा मुली असतील त्यांच्यामध्ये पीसीओडीचा आजार आहे, त्या पीसीओडीच्या आजारामध्ये वजन वाढतं, तेव्हा तुम्हाला एक्सरसाइज करावाच लागेल. कितीही औषधं घेतली, जगाच्या पाठीवर कुठेही गेलात, तुम्हाला ह्या तीन गोष्टी केल्याशिवाय कुठेही झटपट वजन कमी होणार नाही, कायमस्वरूपी रिझल्ट तुम्हाला मिळणार नाही, हे लक्षात ठेवा माझी गोष्ट. तुमच्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाला, त्याच्यामुळे तुमचं वजन वाढलंय, अशा वेळी देखील तुम्हाला व्यायामच करावा. व्यायाम हा असा प्रकार आहे जो नैसर्गिकरित्या तुमच्या शरीरातील हॉर्मोन्स असतील, संप्रेरक असतील, एन्झाईम असतील, वेगवेगळे ज्युसेस असतील, पचकरस असतील, ह्या सगळ्यांच्या मध्ये समतोल राखण्याचं काम हा व्यायाम करतो. तुमच्या शरीरामध्ये जमा झालेले विषारी पदार्थ घामाच्या, लघवीच्या, संडासच्या माध्यमातून बाहेर काढून टाकण्यासाठी मदत व्यायाम करतो आणि तुमचं शरीर एक नैसर्गिकरित्या ताजेतवानं तजेलदार ठेवण्यासाठी, तुमच्या शरीरातलं रक्ताभिसरण वाढवण्यासाठी अतिशय चांगली मदत ह्या व्यायामामुळे होणार आहे. त्यामुळे व्यायामाला औषध समजून करा. काही सोप्या सोप्या गोष्टी ह्या कॅलरीज बर्न करण्यासाठी आपल्याला करता येतील, जसं की सतत पायी चालणं असेल, तुम्हाला कुठं मार्केटमध्ये जायचं असेल, जवळ असेल, पायी चालत जा. कुठेतरी तुम्हाला एखाद्या गावी जायचंय, एखाद्या जवळचा स्टॉप अगोदरच उतरा आणि तिथून तुम्ही पायी चालत जा. तुम्ही मोठ्या अपार्टमेंटमध्ये, बिल्डिंगमध्ये राहत असाल, तिथं लिफ्ट असेल तर लिफ्टचा वापर आवर्जून टाळा. शक्यतो तुम्ही पायऱ्यांनी जा, जिन्यानी जा. म्हणजे तुमच्या मनामध्ये नेहमी दिवसभरामध्ये असलं पाहिजे की माझ्या कॅलरीज बर्न झाल्या पाहिजेत, माझं वजन कमी झालं पाहिजे, हे तुमचं ध्येय असणार आहे आणि हे दररोज असलं पाहिजे. आपल्याला आयुष्यभर फिट राहायचंय हे आपल्या दररोज मनामध्ये आलं पाहिजे. नाहीतरी कधीतरी अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला वाटतं की मला फिट व्हायचंय, मग तुम्ही काय करता, 2 महिन्यामध्ये कसं फिट व्हायचंय असं बघता आणि तसं काहीतरी करता. तुम्ही करून तुमचं वजन कमी होईल, परंतु ते परत वाढेल, परत तुमचा वेळ पण गेला, पैसे पण गेले आणि सगळ्यात पहिल्यांदा मनस्ताप झाला.
तुम्ही उदास होता, बोर होता, आता काय आपण वजन कमी करायचा प्रयत्नच करायचा नाही, जे वाटेल ते खायचं, मग सगळंच बिघडून बसतंय, आजार यायला लागतात आणि तुमचं सगळं आयुष्य दुःखी होऊन जात आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला आवर्जून कटाक्षानं पाळाव्या लागतील. तुम्ही तुमच्या मुलांसोबत खेळू शकता, तुम्ही फोनवर बोलत असाल तर चलत चलत बोलू शकता. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु याचा खूप चांगला परिणाम तुम्हाला फिट होण्यासाठी, तुमच्या शरीरातली चरबी, तुमच्या शरीरातल्या कॅलरीज बर्न होण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होणार आहे. तर मित्र हो, झटपट वजन किंवा चरबी कमी करण्याच्या प्रयत्नात कधीच पडू नका, ज्यामुळे तुमचा वेळ, पैसा आणि मनस्थिती खराब होणार आहे. आणि मी सांगितलेल्या 3 गोष्टी तुम्ही तंतोतंत पाळल्या तर वर्षभरामध्ये मी खात्रीशीरपणे सांगतो की तुम्ही फिट होणार, तुमच्या शरीरातली रक्तातली चरबी पातळ झाल्याशिवाय राहणार नाही, तेही नैसर्गिकरित्या. आणि असंच तुम्ही कंटिन्यू ठेवलं तर आयुष्यभरासाठी तुम्ही फिट आणि हेल्दी राहाल आणि तुम्ही मला धन्यवाद द्याल. हा व्हिडिओ जर उपयुक्त वाटला असेल तर तुम्ही तुमच्या मित्र नातेवाईकांना देखील शेअर करा. जे म्हणतात झटपट वजन मला कमी करायचंय त्यांना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा, त्याला देखील जाणीव होऊ द्या मेडिकल फील्ड मधलं खरं वास्तव काय आहे, त्याच्या मागचं खरं सायन्स, बेसिक सायन्स काय आहे हे त्यांना देखील कळू द्या. मग त्यांना जर हे समजलं, उमजलं तर ते देखील अशाच प्रकारे प्रयत्न करतील, ते देखील फिट हेल्दी राहतील, त्यांची देखील चरबी कमी होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. याउपरही तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि ते कळवत असताना आपल्या गावाचं नाव आवर्जून लिहा, जेणेकरून आम्हाला कळू द्या आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जात आहेत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.